मागील अनेक दिवसापासून आपण अहमदपूर परिसरामध्ये अवैध रेती वाहतूक होत असतानाच्या बातम्या प्रकाशित झालेल्या आपण बघताय. रात्री बहुधा या ठिकाणी कारवाई दरम्यान झालेले हा प्रकार असावा. नॅशनल हायवे 361 क्रमांक या ठिकाणी एक रेतीनं भरलेला हायवा या ठिकाणी रोडवर खाली करून बहुधा या ठिकाणी टाकून गेलेला, पळून गेलेला असावा. अनेक दिवसापासून या अवैध वाहतुकीवर कारवाया होत आहेत, मात्र अद्याप या कारवाईला, या अवैध वाहतुकीला आळा बसलेला नाही. आता आपण बघताय नॅशनल हायवे 361 क्रमांकावर टाकून गेलेली हा रेतीचा जो भाग आहे तो अर्धा भाग रोडवर व्यापलेला आहे आणि करणाऱ्या ये जा करणाऱ्या वाहनांना याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होताना दिसून येतोय. या ठिकाणी अतिवेगात येणाऱ्या वाहनाचा या ठिकाणी अपघात सुद्धा होऊ शकतो. या KTIL या कंपनीने या ठिकाणी बॅरिकेड लावून या ठिकाणी सावध करण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी येणारे वाहनं मात्र दररोज ज्या वेगाने येतात, ज्या प्रकारे नॅशनल हायवेवर वाहतूक असते तशाच प्रकारची वाहतूक होताना या दिसत आहे. अद्याप तरी या कारवाईची माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. नेमका हा प्रकार काय झाला असावा आणि कोणाच्या अंतर्गत झाला असावा हे अजून कळालं नाही. पोलीस प्रशासन की महसूल विभाग यांनी कारवाई केली असावी आणि पाठलाग करत असताना हा हायवा या ठिकाणी रेतीचा ट्रक खाली करण्यात आलेला असावा असा अंदाज या ठिकाणी प्रथमदर्शनी नागरिकांकडून वर्तवला जात आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.